नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. मलवडीच्या राहुल जगदाळेची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद. आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनपटू, एन डी आर एफमध्ये हवालदार या पदावर कार्यरत असलेले माण तालुक्यातील मलवडीचे सुपुत्र राहुल हरी जगदाळे यांच्या कामगिरीची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली आहे. राहुल यांनी खुर्चीत बसल्याप्रमाणे विना आधार भिंतीला टेकून सलग सात मिनिटं आठ सेकंद बसण्याचा विक्रम केला. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या टीमनं दखल घेऊन आणि खात्री करून या विक्रमाबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. राहुल यांनी नुकतीच बॉर्डर हेल रेस ही शंभर किलोमीटरची मॅरेथॉन तेरा तास पस्तीस मिनिटात पूर्ण केली. तसंच त्यांनी अनेक लांब पल्ल्याच्या व कठीण मॅरेथॉन यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याबद्दल राहुलचं मलवडी व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी अभिनंदन केलं आहे. पाहत रहा लोकवृत्त. नमस्कार.